नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण 6 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आजच्या महत्त्वाचे जागतिक दिन पाहू. आजचे जागतिक दिन: आंतरराष्ट्रीय स्कुबा दिवस. आज 6 ऑगस्ट आंतरराष्ट्रीय हिरोशिमा दिन. 6 ऑगस्टचे महत्त्वाचे घटना. 6 ऑगस्ट 1914, पहिले महायुद्ध. सर्बियाने जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारले आणि ऑस्ट्रियाने रशियाविरुद्ध युद्ध पुकारले. 6 ऑगस्ट 1926, गुड्रन एड्रिली ही इंग्लिश चॅनल ओलांडणारी पहिली महिला ठरली. 6 ऑगस्ट 1940, सोव्हिएत युनियनने बेकायदेशीरपणे एस्टोनियाचा ताबा घेतला. 6 ऑगस्ट 1945, अमेरिकेने हिरोशिमा जपानवर अणुबॉम्ब टाकला. इतिहासात प्रथमच अणुबॉम्बचा वापर करण्यात आला. 6 ऑगस्ट 1952, राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना. 6 ऑगस्ट 1960, अमेरिकेच्या निर्बंधाला प्रतिसाद म्हणून क्युबाने अमेरिकन बँकांसह सर्व परदेशी बँकांचे राष्ट्रीयीकरण केले. 6 ऑगस्ट 1962, जमैकाला इंग्लंडपासून स्वातंत्र्य मिळाले. 6 ऑगस्ट 1990, संयुक्त राष्ट्रांनी कुवेतला जोडण्यासाठी इराकवर व्यापार निर्बंध लादले. 6 ऑगस्ट 1994, डॉक्टर शिवराम करंत यांना राष्ट्रपती डॉक्टर शंकरदयाळ शर्मा यांच्या हस्ते इंदिरा गांधी पर्यावरण पुरस्कार प्रदान करण्यात आला. 6 ऑगस्ट 1997, कोलंबो येथे भारताविरुद्धच्या कसोटी सामन्यात श्रीलंकेने 6 बाद 952 धावा केल्या. त्यात सनत जयसूर्याने 340 धावा केल्या. 6 ऑगस्ट 2010, भारताच्या जम्मू आणि काश्मीर प्रदेशात भीषण पूर. 6 ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म.
6 ऑगस्ट 1809, लॉर्ड टेनिसन, इंग्लिश कवी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 6 ऑक्टोबर 1892. 6 ऑगस्ट 1881, अलेक्झांडर फ्लेमिंग, पेनिसिलिन औषधाचे निर्माते, नोबेल पारितोषिक विजेते, स्कॉटिश शास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 11 मार्च 1955. 6 August 1900, Cecil Howard Green, Texas Instruments कंपनीचे सहसंस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 11 एप्रिल 2003. 6 ऑगस्ट 1925, योगिनी जोगळेकर, लेखिका यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 1 नोव्हेंबर 2005. 6 ऑगस्ट 1933, AJ Kripal Singh, भारतीय कसोटी क्रिकेटपटू यांचा जन्म. 6 ऑगस्ट 1959, राजेंद्र सिंग, भारतीय पर्यावरणवादी यांचा जन्म. 6 ऑगस्ट 1965, विशाल भारद्वाज, भारतीय चित्रपट दिग्दर्शक यांचा जन्म. 6 ऑगस्ट 1970, एम. नाईट श्यामलन, भारतीय वंशाचे अमेरिकन चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व पटकथा लेखक यांचा जन्म. 6 ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. 6 ऑगस्ट 1925, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक संस्थापक, राष्ट्रगुरू यांचे निधन. तर त्यांचा जन्म 10 नोव्हेंबर 1848. 6 ऑगस्ट 1965, वसंत पवार, संगीतकार यांचे निधन. 6 ऑगस्ट 1991, शापूर बख्तियार, इराणचे 74वे पंतप्रधान यांचे निधन. तर त्यांचा जन्म 26 जून 1914. 6 ऑगस्ट 1997, वीरेंद्र कुमार भट्टाचार्य, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, आसामी साहित्यिक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 14 ऑक्टोबर 1924. 6 ऑगस्ट 1999, कल्पनाथ राय, केंद्रीय मंत्री, काँग्रेसचे नेते यांचे निधन. तर त्यांचा जन्म 4 जानेवारी 1941. 6 ऑगस्ट 2001, कुमार चटर्जी, भारतीय नौदल प्रमुख आधार यांचे निधन.
6 ऑगस्ट 2019, सुषमा स्वराज, भारतीय महिला राजकारणी आणि भारताच्या माजी परराष्ट्रमंत्री, भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्या यांचे निधन. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.